नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras शहरातून जाणाऱ्या एसटी बसेस पूर्ववत करा, आम्ही दिग्रसकर संघटनेचे निवेदन. पोलीस निरीक्षक दिग्रस व आगार प्रमुखांनी लगेच सुरू करण्याचा दिला शब्द. दिग्रस शहरातील मानोरा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत रस्त्याचे बांधकाम सुरू असताना दिग्रस येथून ये जा करणाऱ्या एसटी बसेस बायपास मार्ग जायच्या, परंतु मानोरा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंतचा रस्ता पूर्ण झाला व त्यावरून वाहने जात आहे, परंतु एसटी बसेस बायपास मार्गाने जात होत्या. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौक, शंकर टॉकीज चौक येथे थांबा नसल्याने प्रवाशांचे आर्थिक नुकसान व त्रास होत आहे. त्यामुळे एसटी बसेस मानोरा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, शंकर टॉकीज येथून जायला हव्या. याकरिता आम्ही दिग्रसकर संघटनेने दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे व दिग्रसचे आगार प्रमुख यांना निवेदन दिले असता पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे व आगार प्रमुख यांनी आम्ही दिग्रसकर संघटनेची मागणी त्वरित मंजूर केली आहे. यावेळी रवींद्र अरगडे, शंकर जाधव, राजेंद्र सिंह चव्हाण, रमेश करवा, अरबाज धारीवाला, अनिल भरारे, महंत मनोज महाराज राठोड, संदीप झाडे, राहुल देशपांडे, अजिंक्य म्हात्रे, केतन रत्नपारखी, राहुल धुळधुळे, विष्णू पाटील, फयाज मैलनस इत्यादी उपस्थित होते.
आज आम्ही दिग्रसकर संघटनेकडनं जो प्रवाशांना नाहक त्रास सहन करत आहे, त्याकरिता आम्ही आज एसटी महामंडळाला पत्र दिलं. ज्या पद्धतीने पूर्ववत गाड्या महाराज छत्रपती शिवाजी महाराज चौक, शंकरटाकी चौक या मार्गे जात होत्या, त्या मार्गे पूर्ववत कराव्या. तसंच दुसरं निवेदन पोलीस स्टेशन दिग्रसला सुद्धा दिलेलं आहे की रस्त्याचं काम झाल्यामुळे प्रवाशांना त्रास होतो आहे, परत पूर्ववत गाड्या चालू करण्यात याव्या अशी आम्ही दोन्ही प्रशासनाला विनंती केली आणि त्यांना लगेच मान्य केलं. त्याबद्दल मी त्या दोन्ही विभागाचं दिग्रसकर संघटनेतर्फे धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही दिग्रसकर म्हणून आम्ही आज एक निवेदन डेपो मॅनेजरला दिलेलं आहे, कारण एका महिन्यापासून जो त्रास प्रवाशांना होत आहे, सर्व बायपासहून गाड्या चालू होत्या, तिथून येणारे जे प्रवासी आहेत, एक एक किलोमीटरवरून येणाऱ्या प्रवाशांना फार नाहक त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे आमचा छत्रपती शिवाजी महाराज चौक, शंकरटाकी चौक इथं येणाऱ्या गाड्यांनी इथं थांबणं आवश्यक आहे. नाही ती एकदम गरीब लोक आहेत, यांना ऑटो करून आपल्या थांबापर्यंत जाण्याकरता फार त्रास, 100 रुपये, 50 रुपये त्यांना भाडं द्यावं लागत होतं. हा कमी व्हावा आणि पूर्ववत हे बस तिथं थांबण्यात यावी असं आम्ही निवेदन एक डेपो मॅनेजरला दिलेलं आहे आणि एक ठाणेदार साहेब वानखेडे साहेबांना सुद्धा आम्ही एक निवेदन दिलेलं आहे.
2-3 महिन्या अगोदर मानोरा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक पर्यंत रस्त्याचा बांधकाम चालू होता. त्या बांधकामामुळे एसटीचे जे बसेस जे आहे ते डायव्हर्शन करण्यात आले होते, ते बायपास मार्गे चालले होते. आता एका साईडचा रस्ता पूर्ण बनलेला आहे आणि ते बसेस त्या बायपास मार्गे चालले होते. त्याकरिता त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना, महिलांना, या अशा प्रवासांना गैरसोय होत होती. आज आम्ही दिग्रसकर संघटनेतर्फे दिग्रसचे आगार प्रमुख यांना निवेदन दिलेलं आहे की आपण जे बसेस बायपास मार्फत पाठवत होते ते पूर्ववत त्याच मार्गाने सुरू करावे व त्यांनी आम्हाला, आम्ही दिग्रसकर संघटनेला आश्वासन दिलेलं आहे की ते जलच्या जल तुरंत ते बसेस चालू करणार आहे. धन्यवाद.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.